मुंबईमध्ये त्याच तोडीचं museum व्हावं अशी तमाम मुंबईकरांची, मुंबईकर cricket प्रेमींची अनेक वर्षांची इच्छा होती, ती अखेरीस पूर्ण झालेली आहे. Sharad Pawar cricket museum, ज्यांनी खूप वर्ष ही मागणी लावून धरली होती की मुंबईला त्यांचं स्वतःचं मुंबई cricket चं museum हवं. सगळ्या रणजी ट्रॉफी विजेतेपदांचा डिस्प्ले एकोणीसाव्या शतकात, विसाव्या शतकात आणि आता एकविसाव्या शतकात बॅट्स कशा बदलत गेल्या, कोणते बॉल वापरले गेले, कोणते स्टम्प्स वापरले गेले, याची काही प्रदर्शनीय गोष्टी ठेवलेल्या आहेत. हे अतिशय सुंदर मिनी थिएटर आपल्याला म्हणता येईल तसं केलेलं आहे. तिकडे बसून स्टेडियममध्ये बसल्याचा फील घेऊन सगळ्या आठवणींमध्ये लोकांना रममाण होता येणार आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. कट्ट्यावरच्या स्पेशल एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण Lord's चं cricket museum म्हणतो, Melbourne चं cricket museum म्हणतो, Sydney चं cricket museum म्हणतो, वेगवेगळ्या फुटबॉल स्टेडियम्सच्या टूर करतो. मुंबई क्रिकेट असोसिएशनचा इतिहासही तेवढाच मोठा आहे, तेवढाच स्मरणीय आहे. मुंबईमध्ये त्याच तोडीचं museum व्हावं अशी तमाम मुंबईकरांची, मुंबईकर क्रिकेटप्रेमींची अनेक वर्षांची इच्छा होती, ती अखेरीस पूर्ण झालेली आहे. Sharad Pawar cricket museum हे लवकरच सगळ्यांसाठी ओपन होतं आहे आणि प्रत्येकजण येऊन, खरे क्रिकेटप्रेमी इकडे येऊन मुंबई cricket च्या, भारतीय cricket च्या आणि वानखेडेवर घडलेल्या अनेक ऐतिहासिक गोष्टींचा आनंद या museum च्या माध्यमातून लुटू शकतायत. तर प्रत्येकाने इकडे येऊन बघायचं आहे. जे भारताबाहेर राहत आहेत त्यांनीही भारतात येणाऱ्या पुढच्या ट्रिपमध्ये मुंबई cricket museum बघायची नोंद आत्ताच करून ठेवा. आज आम्ही स्पोर्ट्स कट्टावरती तुम्हाला या museum ची छोटीशी टूर देणार आहोत. आम्हाला museum दाखवायचं नाही अख्खं, कारण आमची सुद्धा इच्छा आहे की प्रत्येकाने येऊन हे museum बघावं. पण आम्ही त्यातल्या काही गोष्टी तरी आज तुम्हाला नक्कीच दाखवणार आहोत. त्यातल्या शंभर टक्के गोष्टी आणि शंभर टक्के आनंद हा इथे प्रत्यक्ष येऊनच घ्यायचा आहे. चला सुरुवात करूया.
एंट्रीला सुनील मनोहर गावस्कर आणि ज्यांच्या संकल्पनेतून किंवा ज्यांनी खूप वर्ष ही मागणी लावून धरली होती की मुंबईला त्यांचं स्वतःचं मुंबई क्रिकेटचं museum हवं, त्या शरद पवारांचा या museum च्या एंट्रन्सला पुतळा आहे. आणि त्याच्यानंतर चालू होतं खरं museum आणि आत काय आहे हे आता कट्ट्यावरती बघत राहा. या museum ची सुरुवात होतीये इव्होल्युशन ऑफ cricket, म्हणजे याच्यामध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनचं museum आहे, पण क्रिकेटच्या सुरुवातीला बॅट्स कशा वापरल्या गेल्या, कोणते बॉल वापरले गेले, कोणते स्टम्प्स वापरले गेले, याची काही प्रदर्शनीय गोष्टी ठेवलेल्या आहेत. म्हणजे cricket प्रत्येक शतकामध्ये, हा काही शतकं जुना खेळ आहे, तो प्रत्येक शतकामध्ये कसा बदलत गेला, सतराव्या शतकात, अठराव्या शतकात, एकोणीसाव्या शतकात, विसाव्या शतकात आणि आता एकविसाव्या शतकात बॅट्स कशा बदलत गेल्या, स्टम्प्स आधी कसे होते, मग बॉल्स कसे आले, या सगळ्याचं माहिती किंवा या सगळ्याबद्दलच्या प्रदर्शनीय गोष्टी इकडे ठेवून या museum ची सुरुवात केलेली आहे. आणि त्यानंतर मुंबई क्रिकेटचं museum आणि ही इमेज ही अर्थातच प्रत्येकाच्या डोक्यात बसलेली आहे, त्याच्यामुळे याचं जे मिनिएचर केलेलं आहे सी एस टीचं ते इतकं सुंदर दिसतंय की त्यांनीच हे museum हे मुंबई cricket आणि त्याच्या इतिहासाबद्दल आहे ते अधोरेखित होतं. मुंबईची लाईफलाईन आहे ती म्हणजे बी एस टी बस आणि अर्थातच रेल्वे लाईन. प्रत्येक मुंबईचा प्लेयर जेव्हा cricket खेळायला सुरुवात करतो आणि Wankhede Stadium असू दे, ब्रेबॉर्न स्टेडियम असू दे, कुठेही cricket खेळायला येतो, शिवाजी पार्कला जात असू दे, कुठल्याही जिमखान्यावरती जात असू दे, खेळाची सुरुवात ही प्रवासाची सुरुवात ही रेल्वे किंवा बसनीच होते आणि त्याचाच वापर करून इकडे काही ऑडिओ व्हिज्युअल्सचा आपल्याला वापर केलेला दिसतोय museum मध्ये. कित्येक उदाहरणं अशी आहेत की Rohit Sharma ची किट बॅग ट्रेनमधनं पडलेली असू दे किंवा कित्येक जण रणजी मॅचच्या आधी लग्न करून ट्रेननी रणजी मॅच खेळायला आलेले असू देत किंवा Sachin Tendulkar नी केलेला शारदाश्रम ते त्याचं घरा बसनी केलेला प्रवास असू दे, कुठल्याही खेळाडूसाठी रेल्वे लाईन, बस हा त्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे आणि cricket आणि ह्या सगळा प्रवास याचं सुंदर चित्रण किंवा सुंदर प्रदर्शन इकडे या museum च्या माध्यमातून आपल्याला झालेलं दिसतंय.
मुंबई क्रिकेटनी भारतीय क्रिकेटला अनेक खेळाडू दिलेले आहेत, पण मुंबई क्रिकेटची ख्याती तेवढीच नाही. मुंबई क्रिकेटनी भारतीय संघाला अनेक कर्णधार दिलेले आहेत. आत्तापर्यंतची त्यांची संख्या बारा आहे आणि अर्थातच इंडियन कॅप्टन्स फ्रॉम मुंबई याची एक स्वतंत्र वॉल केलेली आहे आणि ती करायलाच पाहिजे. विनू मंकडपासून ज्याची सुरुवात झाली, त्याच्यानंतर पॉली उमरीकर, गुलाबराय रामचंद, अजित वाडेकर ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण इंग्लंड आणि वेस्ट इंडिजमध्ये मॅचेस जिंकलो, सुनील गावस्कर, महिलांचाही याच्यात समावेश आहे अर्थातच डायना एडजी, Dilip Vengsarkar, रवी शास्त्री, Sachin Tendulkar, अजिंक्य रहाणे, Rohit Sharma आणि आत्ता टी ट्वेंटीचा कॅप्टन सूर्या दादा. भारताच्या ज्या ज्या कर्णधारांनी मुंबईचं प्रतिनिधित्व केलं होतं त्याची ग्लोरियस लिस्ट आहे. अर्थातच त्यांच्यासाठी एक स्पेशल जागा या museum मध्ये आहे आणि ती असणं आवश्यकच होतं. भारताच्या इतिहासातला भारताच्या भूमीवरती जो पहिला कसोटी सामना खेळला गेला तो अर्थातच मुंबईमध्ये खेळला गेला. तो वानखेडेवर खेळला गेला का? तो ब्रेबॉर्नवर खेळला गेला का? नाही, तो बॉम्बे जिमखान्यावरती खेळला गेला आणि त्या मॅचचं स्कोअर कार्डही इकडे लावलेलं आहे. एकोणीसशे तेहतीस पंधरा डिसेंबर एकोणीसशे तेहतीस साली मॅच खेळली गेली आणि त्याचीही आठवण अर्थातच या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या museum चा इंटिग्रल पार्ट आहे. त्या मॅचमध्ये लाला अमरनाथ आणि सी के नायडू बॅटिंगला येतानाचा फोटो आहे, तो अर्थातच अविस्मरणीय असा आहे. भारताच्या भूमीतली पहिली कसोटी सामना हा बॉम्बे जिमखाना मुंबई इथे खेळला गेला. त्यापासूनच अख्ख्या museum चा सेटअप आपल्यासमोर दिसायला सुरुवात होते. Sharad Pawar cricket museum जे मुंबई क्रिकेट असोसिएशनने आता चालू केलेलं आहे सगळ्यांसाठी, तर ते ज्यांनी क्युरेट केलेलं आहे ते Devendra Prabhudesai आहेत आपल्याबरोबर. तर सर, हे कन्सेप्च्युअलाइज करताना कसा विचार केला होता? काही डोळ्यासमोर होती कुठली बाहेरच्या देशातली museums?
Lord's जे museum आहे, it is considered you know जगातलं प्रीमियर cricket museum sir. आणि तिथे जसं जशी एक museum टूर असते आणि त्याच्यानंतर स्टेडियम टूर असते, तर ते डोक्यात डेफिनेटली कल्पना होती. आणि मुंबई क्रिकेट असोसिएशनचा इतिहास इतका ग्लोरियस आहे की तिथे काय ठेवायचं हा पण एक चॅलेंज आहे. तर काम आम्ही सुरू केलं. मुंबईची जी क्रिकेटिंग इकोसिस्टम आहे, क्रिकेटिंग फ्रॅटर्निटी आहे, त्या सगळ्यांना आम्ही कॉन्टॅक्ट केलं आणि सगळ्यांनी खूप एन्थुझियास्टिकली त्यांच्या पर्सनल कलेक्शन्समधनं मेमोरेबिलिया आम्हाला दिला ह्या museum साठी. आणि सगळ्यांचं तेच म्हणणं होतं की this was long overdue. आणि जर अशी कुठची सिटी आहे इंडियात ज्याला cricket museum, जिथे cricket museum अपरिहार्य होतं, तर ती म्हणजे मुंबई. कारण मुंबईचं ट्रेडिशनच बघा ना तुम्ही, नव्वद वर्षात बेचाळीस वेळा रणजी ट्रॉफी आपण जिंकलेलो आहोत आणि बारा इंटरनॅशनल कॅप्टन्स मुंबईनी इंडियाला दिलेले आहेत. तर ह्या museum मध्ये अशा बऱ्याच इंटरेस्टिंग मेमोरेबिलिया तुम्हाला बघायला मिळतील गेल्या सत्तर ऐंशी वर्षात झालेल्या cricket च्या सामन्यांच्या आणि सिरीजच्या रिलेटेड. म्हणजे बऱ्याच पिढ्यांचं रेप्रेझेंटेशन आहे या museum मध्ये. जे दिग्गज क्रिकेटर्स आहेत त्यांच्या पण गोष्टी आहेत आणि जे मुंबईसाठी ज्यांनी खूप कॉन्ट्रीब्यूट केलं आणि अनफॉर्च्युनेटली इंडियासाठी ते जास्त खेळू शकले नाहीत असे पण बरेच दिग्गज आहेत ज्यांची कलेक्शन्स आपल्याला ह्या museum मध्ये बघायला मिळतील. आणि आम्ही त्याच्याबरोबर एक स्टेडियम टूर पण ऑर्गनाईज केलेली आहे. तर त्यामुळे जे व्हिजिटर्स museum मध्ये येतील त्यांच्याकडे दोन ऑप्शन्स असतील. बुकिंग्स फक्त ऑनलाईन ते करू शकतात डिस्ट्रिक्ट ॲपवरती. तर तुम्हाला दोन ऑप्शन्स असतील, एक ओनली museum टूर आणि दुसरं museum प्लस स्टेडियम टूर. ज्या दिवशी वानखेडेला मॅचेस असतील त्या दिवशी ऑब्व्हियसली स्टेडियम टूर नसेल, ओनली museum टूर असेल. पण ज्या दिवशी वानखेडे स्टेडियमवर मॅचेस नसतील त्या दिवसात दिवसांमध्ये तुम्हाला ह्या दोन ऑप्शन्स मिळतील, only museum or museum plus stadium. आणि वानखेडे स्टेडियमबद्दल तर कितीही आपण बोललो तरी ते कमीच आहे, कारण इतक्या इतके इतके महान अविस्मरणीय सामने तिकडे खेळले गेलेले आहेत आणि इतक्या आठवणी आहेत सगळ्यांना वानखेडे स्टेडियमच्या. तर ही museum आणि स्टेडियम अशी एक हे जी टूर्स आम्ही करणार आहोत, आमची अशी खात्री आहे की जे cricket लवर्स आहेत, not not just in Mumbai पण from all over the world, त्यांना खूप मजा येईल जर ते ह्या museum ला बघायला आले तर.
आणि याच्यात ऑडिओ टूर पण ठेवलेली आहे, म्हणजे ते थोडक्यात डिजिटली सुद्धा अत्यंत इक्विप्ड असं केलेलं आहे museum. तर त्याबद्दलही फक्त.
तर या museum ची एक स्पेशालिटी अशी आहे, museum चा एक यू एस पी असा आहे की ऑडिओ व्हिज्युअल कॉन्टेंट पण बरंच आहे. बऱ्याच दिग्गज क्रिकेटर्सचे इंटरव्ह्यूज आहेत जे वेगवेगळ्या स्क्रीन्सवरती प्ले होणार आहेत. कारण museum मध्ये वेगवेगळे सेक्शन्स असतात, एक evolution of cricket for example किंवा रणजी ट्रॉफीचं सेक्शन, तो त्या त्याशी रिलेटेड जे दिग्गज क्रिकेटर्स बोललेले आहेत त्यांचे सगळे इंटरव्ह्यूज आहेत. एक ऑडिओ व्हिज्युअल रूम आहे, एक एक क्विज सेक्शन आहे. तर जे आणि जर एखाद्या व्हिजिटरला जास्त इन्फॉर्मेशन पाहिजे असेल एखाद्या एखाद्या सेक्शनबद्दल किंवा एखाद्या सिरीजबद्दल, तर क्यू आर कोडचं पण ऑप्शन आहे. तर तुम्ही ते क्यू आर कोड स्कॅन करून museum नंतर, म्हणजे तुम्ही तुमची व्हिजिट झाल्यानंतर आरामात तुम्ही ते ॲज पर your convenience ते ऐकू शकता, तर वेगवेगळ्या भाषांमध्ये. तर हे एक ही एक ह्या museum ची स्पेशालिटी आहे की जित जितकं फिजिकल कॉन्टेंट इकडे महत्त्वाचं आहे तेवढंच ऑडिओ व्हिज्युअल कॉन्टेंट पण महत्त्वाचं आहे.
आणि हे तुम्ही रेकॉर्ड टाईममध्ये सगळं पूर्ण केलं आहे.
हां, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांनी अगदी म्हणजे दिवस रात्र काम करून आता we have opened it to the public. तर ते एक खूप खूप बरं वाटतं की आपण एक अशा व्हेंचर बरोबर असोसिएटेड होतो ज्यांनी माझी खात्री आहे की लोकांना खूप मजा येणार आहे, खासकर cricket प्रेमींना.
Thank you. एकोणीसशे त्र्याऐंशी भारताने जिंकलेला वर्ल्ड कप आणि भारतीय cricket चा बदललेला चेहरा. मुंबईच्या Sandip Patil यांनी त्यांचा त्या वर्ल्ड कपमध्ये वापरलेला ब्लेझर या museum साठी दिलेला आहे. त्याच्यासाठी अर्थातच वेगळी जागा इकडे आहे. आणि त्याच्यानंतर बी सी सी आयचं हेडक्वार्टरही अर्थातच याच प्रिमाईसमध्ये आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली भारतात वर्ल्ड कप झाला होता, त्याच्याही मॅचेस मुंबईत झाल्या होत्या. तर त्या world cup Wills world cup म्हणून जो ओळखला जातो, तर त्याच्यामधला सलील अंकोला यांनी वापरलेला स्वेटर त्यांनी या museum साठी दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर अर्थातच सत्याऐंशी साली जो भारतात वर्ल्ड कप झाला होता तेव्हा वानखेडेवर मॅचेस झाल्या होत्या. शहाण्णव साली झाला होता तेव्हा भारत ऑस्ट्रेलिया मॅच झाली होती. त्यानंतर दोन हजार अकरा हे कधीच कोणी विसरू शकणार नाही. दोन हजार तेवीसला झालेली सेमीफायनल कोणीच विसरू शकणार नाही. या सगळ्या वर्ल्ड कपमधल्या काही आठवणी आणि दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपची तिकीटं असू देत किंवा काही वेगवेगळे त्याचे सोविनियर्स असू देत, त्या सगळ्याला अर्थातच या museum मध्ये जागा आहे. आणि त्याच्यानंतर इकडे वेगवेगळे क्षण अनुभवता येतील असं एक वेगवेगळ्या अनुभवांचं सुसज्ज थिएटरही इकडे मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या museum मध्ये आपल्याला दिसणार आहे, जिकडे एका वेळी साधारणपणे वीस लोक बसून वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे ती मुंबई क्रिकेट असोसिएशनची हिस्ट्री असू दे, वर्ल्ड कपच्या वानखेडेवरच्या मेमरीज असू दे, या सगळ्याचा अनुभव इकडे येणाऱ्या प्रेक्षकांना किंवा इकडे येणाऱ्या लोकांना हा घेता येणार आहे. हे अतिशय सुंदर मिनी थिएटर आपल्याला म्हणता येईल तसं केलेलं आहे. तिकडे बसून स्टेडियममध्ये बसल्याचा फील घेऊन सगळ्या आठवणींमध्ये लोकांना रममाण होता येणार आहे. Dilip Vengsarkar Mumbai cricket चा खराखुरा हिरा, पहिला खेळाडू जो इंग्लंडचा नव्हता ज्यांनी Lord's ला तीन शतकं केलेली आहेत आणि त्याच वेंगसरकरांनी या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या museum साठी एकोणीसशे शहाऐंशी सालचा स्वेटर या museum मध्ये ठेवायला दिलेला आहे. त्याच्यामुळे हा एक सेक्शन आहे जो इंटरेस्टिंग आहे. पहिला भारतीय खेळाडू ज्यांनी तीन शतकं Lord's ला केली. तुम्ही आम्हाला कट्ट्यावरच्या कमेंटमध्ये सांगू शकता की कुठला भारताचा कदाचित इतिहासातला सर्वोत्तम खेळाडू आहे पण ज्याचं Lord's ला शतक नाही आहे. कदाचित सोपा प्रश्न आहे, तुम्हाला त्याचं उत्तर माहिती असेल पण कमेंट्समध्ये आम्हाला कट्ट्यावरती नक्की कळवा. पण वेंगसरकरांनी भारताच्या पाकिस्तानच्या टूरला एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली घातलेला ब्लेझरही इकडे मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये ठेवलेला आहे. त्याच्यामुळे हा आपण एक वेंगसरकर सेक्शन खूप इंटरेस्टिंग आहे या museum मधला असं नक्कीच म्हणू शकतो. मुंबई क्रिकेट असोसिएशन आणि त्याचा इतिहास हा सर्वश्रुत आहे आणि तोच या museum च्या माध्यमातून लोकांसमोर येणार आहे अर्थात. पण मुंबई क्रिकेट असोसिएशन आणि भारतीय cricket हे सुरुवातीच्या काळात एकच होतं असं वाटेल की काय अशी परिस्थिती होती, कारण एकाच वेळी मुंबईचे सात सात आठ आठ खेळाडू असायचे. तर अर्थातच museum मध्ये मुंबई क्रिकेट असोसिएशनची वॉल आहे म्हणजे, आणि अर्थातच बॉम्बे क्रिकेट असोसिएशन ते मुंबई क्रिकेट असोसिएशन हा प्रवास कसा झाला या सगळ्याच्या गोष्टी आहेत. इंटरेस्टिंग गोष्टी अशा आहेत की जेव्हा भारतीय संघ सुरुवातीला खेळायचा तेव्हा त्यांच्यावरती हे अशोक स्तंभाचं चित्र असायचं. त्याच्यानंतर हे लक्षात आलं की भारतीय सरकारने सांगितलं की हे तुम्हाला वापरता येणार नाही, आणि त्याच्यानंतर इकडे बी सी सी आयचा जो लोगो आहे, जो आपल्याला आता स्टारच्या माध्यमातून सगळ्या खेळाडूंच्या टी शर्टवरती दिसतो, त्याची सुरुवात झाली. तर या सगळ्याचा प्रवास, या सगळ्या गोष्टींचा प्रवास या एका वॉलच्या माध्यमातून उलगडून दाखवलेला आहे. तर मुंबई क्रिकेट असू दे, भारतीय क्रिकेट असू दे, जेव्हा आपण भारतीय क्रिकेट म्हणतो तेव्हा मुंबई क्रिकेट त्याचा इंटिग्रल भाग असतो, त्याचीच प्रचिती या इकडच्या वॉलमधनं अर्थातच येते. आणि मुंबई क्रिकेट आणि रणजी ट्रॉफी, बेचाळीस रणजी विजेतेपदं आहेत आणि नव्वद वर्ष झालेली आहेत. सो जवळजवळ पन्नास टक्के वेळा मुंबईनीच रणजी ट्रॉफी जिंकलेली आहे. आणि अर्थातच त्या सगळ्या रणजी ट्रॉफी विजेतेपदांचा डिस्प्ले आपल्याला या सगळ्या मुंबई क्रिकेटच्या museum मध्ये दिसणार आहे. जो दिसतो आहे, जो ग्लोरियस इतिहास आपण म्हणतो तो सगळा आपल्या डोळ्यांसमोर दिसतोय. हे museum असल्यामुळे काही गोष्टी अर्थातच तो museum मध्ये येऊन बघण्याचा एक्सपिरियन्स आहे, त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला व्हिज्युअली आत्ता असं वाटेल की अरे हे कमी दिसतंय, पण इकडे येऊन हा जो एक्सपिरियन्स आहे तो मुंबई क्रिकेटच्या आणि प्रत्येक कट्टेकऱ्याला हा एक अनुभव अविस्मरणीय असेल, यात काही शंका नाही. मुंबई क्रिकेट असोसिएशननी त्यांच्या ऑफिस बेअररचा इतिहास दाखवायला एक अनोखी पद्धत इकडे डेव्हलप केलेली आहे. इकडे बॉल आहे, तो फिरवला की वर्ष बदलतं, मग ते एकोणीसशे चाळीस असू दे, एकोणीसशे पन्नास असू दे, एकोणीसशे सत्तर असू दे, कोण कोण प्रेसिडेंट होते, कोण कोण ट्रेजरर होते, कोण कोण सेक्रेटरी होते, त्या सगळ्याची नावं येतात. हे फिरवायलाच खूप मजा येते. आणि एस एम वानखेडेंपासून काय कोण कोण होते अशी वेगवेगळी नावं ती बघायला खरंच मजा येते. कन्सेप्च्युअली खूप छान दिसतंय. आणि आत्ताच त्यांनी museum केलेलं आहे त्यांचं अर्थातच अजिंक्य नाईक प्रेसिडेंट आहेत आणि अभय हडप सर सेक्रेटरी आहेत. पण ही कन्सेप्ट वाईज हे मला खूप इंटरेस्टिंग वाटलं आम्हाला की बॉल फिरवायचा आणि वर्ष बदलतं आणि आपल्याला वेगवेगळे ऑफिस बेरर दिसतात. आपण मित्रांबरोबर येतो हे museum बघायला, चार मित्र एकत्र येत आहेत आणि प्रत्येकाला आपलं cricket चं नॉलेज चेक करायचं आहे. तर या museum मध्ये क्विज अरेना ठेवलेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून तिकडे व्यवस्थित के बी सीसारखा सेटअप केलेला आहे आणि प्रत्येकजण ऑनलाईन जाऊन उत्तरं देऊ शकतो आणि आपापसात स्पर्धा ठेवू शकतो. अत्यंत इंटरेस्टिंग प्रकार आहे, पण तो इकडे येऊनच अनुभवण्यासारखा आहे. क्विज अरेना आहे जिकडे चार आहेत आणि आपण इकडे क्विज खेळून आपल्या मित्रांबरोबर येऊन आपलं क्रिकेटिंग नॉलेज चेक करू शकतो.
Let's get started. Time for a quick quiz.
इकडे आपले व्हिडिओ एडिटरही दिसत आहेत टॅन. तर which team has won the most Ranji titles,
Which team has won the most Ranji Trophy titles?
हा मला वाटतं पहिलाच अत्यंत सोपा प्रश्न आलेला आहे.
A. Karnataka, B. Tamil Nadu,
पण असा एक आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून हे तयार केलेलं आहे
Mumbai, or D. Delhi?
आणि हे मित्रांबरोबर येऊन हे खेळायला मजा येते.
Think fast, answer faster. Good luck and your time starts now. All right, time to spill the beans. The correct answer is... The correct answer is Mumbai. Mumbai has been the powerhouse of Indian domestic.
आणि त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो आहे हे आपल्याला जे दिसतंय चार मिनार चॅलेंज त्याच्यावरती लिहिलेलं आहे. व्ही एस टी नावाची कंपनी आहे. कट्टेकरांनी सांगा की व्ही एस टी नावाची कंपनी नक्की काय बनवते, इंटरेस्टिंग उत्तर मिळेल. अजूनही ती कंपनी आहे, मार्केटमध्ये लिस्टेडही कंपनी आहे. तर सांगायचा मुद्दा असा की एकोणीसशे त्र्याऐंशी साली भारतीय cricket ला मिळालेला कदाचित हा पहिला स्पॉन्सर होता चार मिनार चॅलेंज. गुलाम पारकर गुवाहाटीला मॅच झाली होती, त्यांना मॅन ऑफ the match म्हणून हा जड एक लाकडी सोविनियर टाईप मिळालेलं होतं मॅन ऑफ the match म्हणून. तर ते व्ही एस टीने स्पॉन्सर केलं होतं. आणि कदाचित जे आत्ता आपण तीस हजार कोटी चाळीस हजार कोटी स्पॉन्सरशिपची डील्स म्हणतो भारतीय cricket साठी किंवा मुंबई cricket असो, मुंबई cricket साठी जी काही स्पॉन्सरशिपची डील्स मिळत आहेत, पण त्या स्पॉन्सरशिपची पहिली सुरुवात एकोणीसशे त्र्याऐंशी साली झाली होती आणि गुलाम पारकर त्या मॅचचे मॅन ऑफ the match होते आणि त्यांना मिळालेली ही ट्रॉफी होती असं आपण म्हणू शकतो. तर अशा खूप इंटरेस्टिंग गोष्टी इकडे आपल्याला museum मध्ये बघायला मिळतात.
या museum च्या पहिल्या मजल्यावरती येतानाच ही मोठी वॉल आपल्यासमोर येते, ज्याच्यावरती वानखेडेवरती झालेल्या ऐतिहासिक गोष्टी, मग ती दोन हजार अकराची ट्रॉफी असू दे किंवा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर भारताच्या टीमचं वानखेडेवरती झालेलं सेलिब्रेशन असू दे, ते आपल्यासमोर येत राहतं मोठ्या स्क्रीनवरती. त्याच्यामुळे एक आनंदाचा क्षण येतो की एवढ्या गोष्टी वेगवेगळ्या मुंबई क्रिकेटच्या या स्टेडियमवरती झालेल्या त्या आपल्या डोळ्यासमोर येतात. आणि या आपल्या जिंकलेल्या कपचंही एक मिनिएचर इकडे ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे इकडे आल्या आल्या एक फील गुड येतो मोठ्या मो-, मोठ्या स्क्रीनवरती. आणि दोन हजार अकराचा वर्ल्ड कप जिंकल्याच्या आठवणी जाग्या होतात. त्या रात्री प्रत्येकाने काय केलं असेल, कसं एन्जॉय केलं असेल ते आठवत राहतं. आणि बाकीचेही अनेक क्षण जे वानखेडेवरती घडलेले आहेत ते आपल्याला इकडे दिसतात. तर आपल्याबरोबर आहेत मुंबई क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी अभय हडप सर. अ, सर, तुम्ही आणि, अ, तुमच्या टीमनी, अ, गेली वीस वर्ष, अ, सगळ्यांनी बघितलेलं स्वप्न आज, अ, पूर्ण केलं आहे आणि museum आता सर्वांसाठी लवकरच खुलं होणार आहे मुंबई क्रिकेट असोसिएशनचं. तर काय वाटतंय?
अ, खरं तर वीस वर्ष हा थोडा कमी पिरियड सांगितला, कारण हे वर्षानुवर्ष जो मुंबई क्रिकेटच्या आपले जे चाहते आहेत, मुंबई क्रिकेटचे जे क्रीडाप्रेमी आहेत, त्यांचं सतत मागणी होती की इकडे कुठेतरी एक आपलं जे मुंबईकडे इतकं दाखवण्यासारखा वारसा आहे, तर त्याचं कुठेतरी एक संग्रहालयासारखं झालं पाहिजे.
हां.
आम्ही गेली सहा वर्ष प्रयत्नात होतो दोन हजार एकोणीसला या कमिटीवर आल्यावर, पण त्यानंतर मात्र ह्या वर्षी त्या आमच्या कामाने जोर पकडला आणि museum आता उभं राहिलेलं आहे आणि आता लोकांसाठी खुलं करतो आम्ही.
आणि, अ, योजना कशा आहेत की museum म्हणजे नेहमीच, अ, वर्क अंडर प्रोसेस असतं, वेगवेगळ्या गोष्टी ॲड होत असतात, तर तसंच आपल्याला दिसणार आहे याच्यात गोष्टी अजून अजून ॲड होत जातील, अजून अजून वाढत जाईल.
हा, सर्वसाधारणतः museum मध्ये ज्या ठराविक वस्तू असतात त्यांचं प्रदर्शन असतं, पण आपण यावेळेला थोडीशी वेगळी कन्सेप्ट केलेली आहे, जी आता आंतरराष्ट्रीय स्तरावर जी चालते. तर डिजिटल टाईपचं आपण museum जास्त दाखवलेलं आहे की ज्याच्यामध्ये लोकांना वारंवार बदलणारे अनुभव किंवा क्षण अनुभवता येतील आणि त्याच्यात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे आपण तिकडे एक एक अनुभव ठेवलेले आहेत की म्हणजे धोनीची सिक्सर आहे किंवा Sachin Tendulkar दोनशेवी मॅच खेळताना जो स्टेडियममध्ये येतो आहे, तर असे हे काही क्षण आहेत ते पुन्हा जगता येतील cricket क्रीडाप्रेमींना.
आता आपण प्रवेश केलेला आहे ज्या भागात, जी स्टेडियममधली सगळ्यात महत्त्वाची जागा म्हणजेच ड्रेसिंग रूम, त्याची एक प्रतिकृती या museum मध्ये आहे. त्याच्यात वेगवेगळ्या खेळाडूंचे स्वेटशर्ट्स असू देत किंवा साधारणपणे ड्रेसिंग रूममध्ये बसण्याच्या जागा क जशा असतात तशा प्रकारची रचना इकडे केलेली आहे. त्याच्यामध्ये अर्थातच मुंबई क्रिकेटचे जे भारतीय क्रिकेटला स्टॉलवर्ट्स आहेत, सुनील गावस्कर असू देत, पॉली उमरीकर असू देत, राणे असू दे, Sachin Tendulkar असू दे, Rohit Sharma असू दे, त्यांचे फोटोज आहेत. अनेक माजी खेळाडूंनी त्यांनी museum साठी देण्यासाठी दिलेले स्वेटर असू देत, टी शर्ट असू देत, ब्लेझर असू देत, हे सगळे इकडे ठेवलेले आहेत. आणि इकडे बसून आपल्याला वानखेडेच्या किंवा कुठल्याही स्टेडियमच्या ड्रेसिंग रूममध्ये बसण्याचा फील घेता येईल अशा प्रकारची याची रचना केलेली आहे. आत्ता हे मी सांगतोय, इकडे मी बघतोय, पण प्रत्यक्षामध्ये इकडे येऊन याचा अनुभव घेणं ही खूप छान गोष्ट असणार आहे. मला खात्री आहे की कट्टेकरी असू देत किंवा मुंबई क्रिकेटचे किंवा भारतीय क्रिकेटचे फॅन्स असू देत, त्यांना इकडे येऊन असाच उत्तम अनुभव येईल, कारण हे अत्यंत चांगल्या पद्धतीने डिझाईन केलेलं museum आहे. Ocean film कंपनीनी डिझाईन केलेलं आहे हे आणि मुंबई क्रिकेट असोसिएशननी अर्थातच हे कन्सेप्च्युअलाइज केलेलं आहे. आत्ता आपण जे ज्या गोष्टी museum मधल्या बघितल्या, फिरत फिरत माझ्याबरोबर फिरत असू देत किंवा तुम्ही ज्या गोष्टींचा अनुभव घेतलात आत्ता या कट्ट्यावरच्या व्हिडिओच्या माध्यमातून, तो या museum चा काहीच भाग आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचा इतिहास असू दे, मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये पॉली उमरीकर, Bapu Nadakarni पासून आत्तापर्यंतचे खेळाडू असू देत, त्यांचा इतिहास असू दे, या सगळ्या गोष्टी इकडे तुम्हाला येऊन अनुभव घेण्यासारख्या आहेत. इकडे परिपूर्ण मुंबई क्रिकेटची, भारतीय क्रिकेटची माहिती असलेली टीम आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अख्खं museum फिरताय तेव्हा तुम्हाला जर का ऑडिओ व्हिज्युअलच्या माध्यमातून जर का त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करून कानामध्ये सगळी माहिती घेत घेत museum फिरू शकता. मी तुम्हाला एकच सांगेन, जेव्हा कधी तुम्हाला museum बघायला यायचं आहे तेव्हा तुम्ही हे museum बघायला प्रत्यक्षातच यायला पाहिजे, वेळ काढून यायला पाहिजे आणि मुंबई क्रिकेटचा आणि पर्यायाने भारतीय क्रिकेटचा एक अनुभव म्हणून तुम्ही इकडे यायला पाहिजे. मला खात्री आहे की लवकरच मुंबई दर्शन असू दे, बाहेरचे लोकही इकडे बघायला गर्दी करणार आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की सगळ्या कट्टेकऱ्यांनी असू दे किंवा सगळ्या मुंबई क्रिकेटच्या प्रेमींनी असू दे, या museum ला प्रत्यक्ष भेट देऊन हा अनुभव घेण्यासारखा आहे. फक्त एकच लक्षात ठेवा की या museum मध्ये तुम्ही व्हिडिओ बघून म्हणालात चला आपण उद्या बघायला जाऊया, तसं प्रत्यक्ष येऊन इकडे तिकीटं मिळणार नाही आहेत. फक्त डिस्ट्रिक्ट ॲपला त्याची तिकीटं अवेलेबल असतील, ऑनलाईन बुकिंग करायला लागेल आणि मगच तुम्हाला museum बघायला येता येईल. इकडे येऊन तिकीट खिडकीवरती आपल्याला याची तिकीटं मिळणार नाही आहेत. त्याच्यामुळे कट्टेकरांनी लक्षात ठेवा, इकडे बघायला यायचं असेल तर ऑनलाईन जा, बुकिंग करा आणि मगच या, कारण वॉक इन ही कन्स संकल्पना इकडे नाही आहे. मॅक्झिमम वीस जणांचा ग्रुप एका वेळी येऊ शकतो आणि museum म्हणजे ग्रुप बुकिंग असेल तर ते वीस जणांचं होऊ शकतं. इंडिव्हिज्युअली आलात तर जशी जशी त्याची क्षमता असेल त्याप्रमाणे लोकांना येता येईल. पण हा अनुभव एकदा नक्की घेता येण्यासारखा आहे. ही कट्ट्यावर कट्टेकरांसाठी आपण केलेली museum ची टूर तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हेही कळवा. आवडला असेल तर अधिकाधिक लोकांपर्यंत पोचवा. स्पोर्ट्स कट्टाला फॉलो करायला विसरू नका. आणि आणि आमचा यूट्यूब आणि फेसबुकला मेंबरशिपचा ऑप्शनही आहे, तोही नक्की काय आहे तेही बघा. कट्ट्यावरचा या विशेष भागामध्ये आम्ही आत्ता इकडेच थांबतोय. मला अजून museum च्या वेगवेगळ्या गोष्टी बघायच्या आहेत, त्याचा आनंद घ्यायचा आहे, त्या आम्ही घेतो. तुम्हीही तो लवकरच घ्याल अशी खात्री आहे. आत्ता मात्र आम्ही इकडे थांबतोय. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.